तर बघा काय पत्रक आहे. प्रति आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, विषय पवित्र पोर्टलमार्फत खाजगी संस्थांसाठी मार्गदर्शक सूचना तसेच दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरती करण्यासाठी नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी SEBC इतर मागासवर्ग या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ तसेच 10% रिक्त पदाकरता कारवाई करण्याबाबत. उपरोक्त विषयाबाबतच्या आपल्या संदर्भी पत्राचा अनुसरून आपणास खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. बिंदू नामावलीतील त्रुटीबाबत सर्व जिल्हा परिषदाकडून शहानिशा करणे बाबत माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार 10% जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदांचे नियुक्ती प्राधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच यामध्ये कोणतीही त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून 10% रिक्त पदभरतीबाबत प्रमाणपत्र घेऊन दुसऱ्या टप्प्यातील भरतीमध्ये रिक्त 10% पदभरतीचा समावेश करण्यात यावा. भरती प्रक्रियेमधील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारामुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचाच एक भाग आहे. त्यानुसार यापुढील सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र, गैरहजर, रुजू न झालेल्या उमेदवारामुळे रिक्त राहिलेले सर्व उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात याव्यात, असे शासन निर्णय दिनांक 10/11/2022 अन्वये शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीनंतर पदभरतीसाठी आवश्यकतेनुसार 3 महिन्यापासून एकदा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती घेण्यात येतील अशी तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानुसार आपण प्रस्तावित केल्यानुसार खाजगी शैक्षणिक संस्थांना जाहिरात देणे सुविधा देण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गाकरता अधिनियम 2024 राज्यात 26 फेब्रुवारी 2024 पासून लागू करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय पत्राद्वारे वेळोवेळी दिलेले निर्देश व सूचना विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC या प्रवर्गाकरता विहित आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्यावर सर्व नियुक्त प्राधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्या. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार चालू शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये खुला व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असा प्रवर्ग नमूद केलेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC वर्गाकरता असलेले आरक्षण व कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवर्गात येणारे आरक्षण प्राप्त होत आहे. यास्तव सदर उमेदवारांना यापुढील येणाऱ्या जाहिरातीमध्ये प्राप्त होणाऱ्या आरक्षण लाभ घेण्यासाठी स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी. तसेच शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022च्या आधारे यापूर्वी स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेबाबत माहिती उमेदवारची नोंद न केल्याने केवळ तांत्रिक चुकीमुळे उमेदवारांना त्यांनी अर्हता प्राप्त करूनही अशा उमेदवारांना विचारात घेण्यात येणार नाही. यास्तव 12 फेब्रुवारी 2023 पूर्वी विहित अर्हता प्राप्त असणाऱ्या सर्व उमेदवारांना यापुढील जाहिरातीमध्ये भाग घेण्याची संधी देण्याकरता स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करण्याची संधी देण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती हे आपल्याला समजली असेल दुसऱ्या टप्प्याविषयी. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.